प्रदीर्घ विश्रांतीनंतर तामलवाडीसह परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली असून दिनांक ६ ऑगस्ट रोजी पहाटेपासून जोरदार पावसाच्या सरी बरसत असल्याचे दिसून येत आहे. गेली महिनाभरापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा हजेरी लावल्याने बळीराजा सुखावला आहे. तर दुपार धरत असलेल्या पिकांना या पावसामुळे संजीवनी मिळाल्याने शेतकरी राजा सुखावला असून उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मात्र दिलासा मिळाला आहे. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.
कृपया.